जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पोलीस आयुक्तालय navi mumbai यासाठी पोलीस भरतीच्या किती जागा कशा कशा डिवाइड केलेल्या आहेत ते. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले आपण पाहणार आहोत ते म्हणजे एकशे पंच्याऐंशी जागा निघालेल्या आहेत नवी मुंबईला. एकशे पंच्याऐंशी आकडा व्यवस्थित पाहायचा आहे. त्याच्यानंतर आपण पाहूयात की एकशे पंच्याऐंशी मध्ये कशा पद्धतीने डिवायडेशन झालेलं आहे. ओके, जागा बघूयात आपण, Caste पाहूयात. अनुसूचित जाती म्हणजे एस सी, अनुसूचित जमाती एस सी एस टी, विजा अ म्हणजे N T A, N T A, N T B, N T C, N T D, विशेष मागास प्रवर्ग म्हणजे एस बी सी, इतर मागास प्रवर्ग म्हणजे O B C, S E B C Maratha समाज, ई डब्ल्यू एस आणि हा अराखीव, असं एकूण एकशे पंच्याऐंशी जागा Caste वाईज डिवायडेशन आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडत असेल लाईक करायचा आहे, महत्वपूर्ण माहिती असेल शेअर करायचा आहे आणि अजून कोणत्या जिल्ह्यांवर असा व्हिडिओ पाहिजे ते मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. चलो, सगळ्यात पहिले आपण पाहणार आहोत सर्वसाधारण जागा ज्या आहेत त्या पाहूयात आपण. एस सी साठी नऊ, एस टी साठी जागाच नाहीयेत, एन टी ए दोन जागा, बी एक, एन टी सी दोन, त्याच्यानंतर विशेष मागास प्रवर्ग पाच जागा आहेत, ओबीसी साठी तेरा जागा आहेत, एसईबीसी साठी पाच जागा आहेत, ईडब्ल्यू एस साठी पाच. तुम्ही पाहू शकता एसईबीसी ईडब्ल्यू एस प्रत्येक ठिकाणी सेम सेम जागा आहेत, <clears throat> असू देत किंवा नसू देत, जागा किती असू, कमी असू जास्त असू, सेम सेम आहेत. ओके, अराखीव चौदा जागा, अशा एकूण छप्पन्न जागांचं डिवायडेशन केलेलं आहे. महिला प्रवर्गासाठी एस सी दहा जागा आहेत, त्याच्यानंतर एन टी ए एक, एन टी बी एक, एन टी सी एक, एस बी सी दोन, ओबीसी सोळा जागा आहेत, एसईबीसी सहा, ईडब्ल्यू एस सहा, अराखीव तेरा, अशा एकूण छप्पन्न जागांचं डिवायडेशन. खेळाडूंसाठी तुम्ही पाहू शकता फक्त नऊच जागा आहेत, त्यातल्या एस सी साठी दोन जागा दिलेल्या आहेत, त्याच्यानंतर ओबीसी साठी तीन जागा आहेत, एसईबीसी एक, ईडब्ल्यू एस एक, अराखीव दोन जागा आहेत. प्रकल्पग्रस्तांसाठी पण नऊ जागा आहेत, सेम एस सी साठी दोन जागा दिलेल्या आहेत, ओबीसी साठी तीन आहेत, एस एसईबीसी एक, ईडब्ल्यू एस एक आणि अराखीव दोन. भूकंपग्रस्तांसाठी फक्त तीनच जागा आहेत आणि त्या तीन जागा म्हणजे एस सी साठी एक जागा दिलेली आहे, ओबीसी साठी एक जागा दिलेली आहे आणि अराखीव एक आहे. एक्स सर्व्हिसमॅन साठी किती जागा आहेत? टोटल अठ्ठावीस जागा आहेत. त्यांचं डिवायडेशन जर पाहायला गेलं तर एस सी साठी पाच जागा आहेत, एन टी ए साठी एक जागा आहे, विशेष मागास प्रवर्ग एस बी सी साठी एक जागा आहे, ओबीसी साठी आठ जागा आहेत, एस ई बी सी तीन, ई डब्ल्यू एस तीन, अराखीव सात जागा. अंशकालीन पदवीधर नऊ जागा आहेत, एस सी साठी दोन दिलेले आहेत, त्याच्यानंतर ओबीसी साठी तीन आहेत, एसईबीसी एक, ईडब्ल्यू एस एक आणि अराखीव दोन जागा आहेत. पोलीस पाल्य जे आहेत सहा जागा आहेत, त्यातली एक जागा एस सी साठी दिलेली आहे, दोन जागा ओबीसी साठी आहेत, एसईबीसी एक जागा, ईडब्ल्यू एस एक जागा, अराखीव एक जागा आहे. गृहरक्षक दलाला पण नऊ जागा आहेत, एस सी साठी दोन जागा दिलेल्या आहेत, ओबीसी साठी तीन आहेत, एसईबीसी साठी एक आहे, ईडब्ल्यू एस साठी एक आहे आणि अराखीव साठी दोन, अशा नऊ जागा आहेत. अनाथ अनाथांचं जर पाहायला गेलं तर तुम्ही पाहू शकता की रिक्त पदांच्या एक एक टक्के इतकी पदं त्यांना दिली जाणार आहेत, म्हणून दोनच पदं फक्त अनाथांसाठी इथे आहेत. तर महत्वाचा आहे आजचा होता आपला कोणता जिल्हा, navi mumbai. एकशे पंच्याऐंशी पदांचं डिवायडेशन, एकशे पंच्याऐंशी पदं सविस्तर माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडत असेल लाईक करायचंय, माहिती महत्त्वपूर्ण असेल तर शेअर करायचंय तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत, आणि अजून असा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यावर हवाय हे मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. फॉर्म भरताना काळजीपूर्वक भरायचा आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्या Caste किती जागा आहेत हे व्यवस्थित पाहूनच फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, wish you all the best. Jai Hind.